ज्येष्ठ जलसाकार, कवी गायक म्हणून आहेत. त्यांनी एक सुंदर गाणं महाराष्ट्राला दिलं आणि महाराष्ट्राला त्या गाण्याने भुरळ पाडली. ते गाणं आपल्यासमोर एक दोन ओळी सादर करतो.
सुंदर.
हो. हो, कदम सर. दोनच राज इथे गाजले, दोनच राज इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
वा वा वा.
दोनच राज इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. इतिहास काय बघा, शिवरायांना ज्या ठिकाणी राज्याभिषेक नाकारला गेला, बाबासाहेब आंबेडकर त्या भूमीत गेले, रायगडाच्या पायथ्याशी गेले आणि धडा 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 माणसाला माणूस पण नाकारणारी मनुस्मृती जाळून टाकली.
वा वा, क्या बात.
आणि मग शिवरायांना खरं वंदन करणारा खरा मावळा जर पहिला कोणी असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
क्या बात, क्या बात.
कारण बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या जीवनात पत्र लिहित असताना जय शिवराय नावाच्या नाऱ्याने सुरुवात करायचे. जय भवानी जय जय शिवराय नावाचा नारा होता.
जय भवानी जय शिव.
म्हणजे 14 तळ्याच्या सत्याग्रहात साहेब, 14 तळ्याच्या सत्याग्रहाची घोषणा होती जय जय भवानी जय शिवराय. आणि म्हणून दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
वा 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 वा, मस्त.
अरे राजाचा एक पुत्र तुझ्या एक पुत्र सुभेदाराचा, राजाचा एक पुत्र तुझ्या एक पुत्र सुभेदाराचा, दोघांचाही एकच बाणा होता उद्धाराचा, दोघांचाही एकच बाणा होता उद्धाराचा. इथे शिंपली तिथे शिंपली, अरे इथे शिंपली तिथे शिंपली, इथे शिंपली तिथे शिंपली, अमृताची घागर.
काय शब्द आहे. आणि इथे शिंपली तिथे शिंपली अमृताची घागर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर. एक जिजाईने महिलेच्या पोटी, म्हणजे जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, फुले म्हणतात, महात्मा फुले म्हणतात. आणि म्हणून त्यानुसारच जिजाऊंनी शिवरायांना घडवलं, तसंच लहानपणी बालपणी भीमाई गेल्यानंतर बाबासाहेबांच्या मागे जर कोणी खंबीर उभं राहिलं असेल तर त्या म्हणजे त्यांच्या मीरा आत्या. आणि म्हणून एक जिजाईने आणि एक मीरा त्याने, एक जिजाईने आणि एक मीरा त्याने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने.
वेबसाईटला पाठवले पोरं आज आज तयारी करून. गौरीचं हिंदी वक्तृत्व, हिंदी वक्तृत्व हे झाल्यावर करा मग.
दोन नरमनी असे शोभले, दोन नरमनी असे शोभले दोन्ही वीर बहादर, दोन नरमनी असे शोभले दोन्ही वीर बहादर.
चप्पल ना मारावे. सोडणार आहे सिंहगड मी जॉब सोडणार आहे सिंहगडला.
एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर.
रिपोर्टिंग केलंय म्हणे. सिंहगडचा जॉब सोडणार आहे.
आणि शेवटी समारोप बघा किती सुंदर आणलाय, मधले कडवे काही गात नाही. शेवटी प्रतापसिंहजी बोदळे माझे गुरु लिहितात बांधवांनो, ते आज आपल्यात नाही पण गाण्याच्या रूपानं कवी, गायक, साहित्यिक, ही फिलॉसॉफर्स हे त्यांच्या त्यांच्या नॉलेज जनरेशन हे एका प्रकारे खऱ्या अर्थानं समाजाला एक दिलेली सृजनात्मक अशी गिफ्ट आहे, भेट आहे. आणि ती आपल्या चेतनेच्या रूपानं आपल्यामध्ये वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत राहते. प्रतापसिंग लिहितात काय, प्रतापसिंगा शिवरायाने जनतेचा जो न्याय निवाडा केला, जो न्याय निवाडा केला, आणि शिवरायाने जनतेचा जो न्याय निवाडा केला, तोच निवाडा, अरे तोच निवाडा भीमरायाच्या घटने माझी आला, तोच निवाडा भीमरायाच्या घटने माझी आला. प्रतापसिंग परंपरेला, प्रतापसिंग परंपरेला दोघं मारती ठोकर. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला गेला होता, याचं भान बहुजनाला असलं पाहिजे आणि त्यानुसार आपण कृती केली पाहिजे. आणि म्हणून अरे प्रतापसिंग परंपरेला दोघं मारती ठोकर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चौदार तळ्यावर. धन्यवाद.